काय लिहिले? कोणी लिहिले हे? आणि शिकडे काय लिहिले वाच.
छत्रपती शिवाजी शहाजी भोसले.
कोणाचं नाव लिहिले तू?
छत्रपती शिवाजी महाराजांचे.
पूर्ण नाव लिहिलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांचं नाव काय होतं?
शहाजी
शहाजी raje Bhosale.
Bhosale.
आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचं नाव काय होतं?
जिजाबाई.
सार्थक, काय नाव होतं छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचं?
जिजाबाई.
जिजाबाई, जिजा माता, हो की नाही? आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला माहितीये का तुम्हाला? शिवनेरी किल्ल्यावर. आणि शिवनेरी किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे माहितीये का?
ठाणे.
ठाणे.
पुणे.
Very good. कोणी सांगितलं? राजवीर. कोणत्या जिल्ह्यात आहे? पुणे. पुण्यामध्ये कोणता तालुका? तालुका पण सांगितलेला मी.
पालघर.
पालघर?
जिल्हा.
अरे, पुणे जिल्ह्यात आहे ना? पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर तालुका. कोणता तालुका? आता लक्षात ठेवतील का? कोणत्या तालुक्यात आहे शिवनेरी किल्ला?
जुन्नर.
जुन्नर तालुक्यात. आणि कोणत्या जिल्ह्यात आहे शिवनेरी किल्ला? पुणे. जिल्हा विचारलं तर पुणे, तालुका विचारलं तर जुन्नर, हो की नाही?